हे बघा मूनलाईट कोसळ आणि हे इथे फाउंटन, बाप बेटी खेळतात आहे. हा, हे काय वॉच आहे. हो मजा, कानाला बरं वाटतंय आवाज. नाम फौ पार्क आणि थंड आहे. याला दोघांचं वय बघा.
Turn left onto Route thirteen.
इकडे आहे ॲमेझॉन कॅफे. मी जातोय वॉकिंग स्ट्रीटच्या साईडला. झोप आलेली, म्हटलं झोपलो तर रात्री झोप नाही लागणार. आणि कसं आहे, कोणतरी घोरणारा भेटला ना डोममध्ये, लागली वाट पुरी रात्रीची. म्हटलं थोडं चालू आहे, आज अंग जड झालंय. हो, महिन्यानंतर व्यायाम केलं. हे बघा, ही आहे इकडची वॉकिंग स्ट्रीट. जसं तुम्ही थायलंडला बघता ना नॉनव्हेज सगळं, तशा पद्धतीने नाही आहे. हे फक्त फूड स्टॉल आणि काय बार वार छोटेसे बनवलेले आहेत. आणि ते समोर तुम्हाला लाईटिंग जी दिसते ते आहे थायलंड, आणि ही इकडची स्टेट laos. मध्ये फक्त यांच्या दोघांमध्ये रिव्हर आहे. आणि महत्त्वाची काय यांची दोघांची ट्रिटी आहे, त्याच्यामुळे हे इकडचे लोक तिकडे, तिकडचे लोक इकडे हे जाऊ शकतात. दुपारचं ऊन भरपूर असतं, नाही तर मी दुपारचं चालू असतो दाखवायला हे सर्व. आणि हे बघा छोटे छोटे स्टॉल्स आहेत. हां, लोक बसतात. मी पण म्हणालो जेवण माझं केव्हाच झालंय. हे बघा तिकडे चांगले मोठे मोठे चायनीज रेस्टॉरंट आहे. ही इकडची यांची टुकटुक बुलेटप्रमाणे. आणि हे बघा हे रिव्हरला तिथे वा तिथे बॉर्डर पण टाकले. हे काय नेम मारायला की आहे की काय माहिती नाही.
ते समोर आहे थायलंड आणि इकडे आहे laos. भारी आहे का नाही? असं जर आपल्या इंडियाच्या प्रत्येक बॉर्डर ओपन झाले असतं ना, तर जसे पहिले लोक लंडनला जायचे, पाकिस्तान अफगाणिस्तान वगैरे सगळं करत, तशा पद्धतीने गेले असते. हा हा मस्त आहे. हे बघा, हे ऑक्टोपस आहे आणि हे स्क्विड आहे, माकुल बॉईल अंडी. खाण्याचं पण मीठ मूड नाही आहे आणि पिण्याचं पण मूड नाही, म्हणून म्हटलं तुम्हाला दाखवूया. आणि इकडे चिकन लेग पीस म्हटलं ना तर त्याचे ते पाय असतात ना, ते देतात. आपल्याकडे कसं चिकन लॉलीपॉप ते मांस हड्डी ते लावलेलं असतं ना. वाव, सुशी हे बघा इथे पुन्हा पन्नास हजार म्हणजे दोनशे रुपयाचे ना, सॉरी पाच हजार, स्वस्त आहे. पाच हजार म्हणजे वीस रुपयाचं. हे काय म्हणतात ते ऑक्टोपसचं लेग, पण काय त्याच्यात चव पण नसते, ते फक्त गलगलीत आणि आतमध्ये थोडं चीजसारखं ज्युसी पद्धतीने असतं. मी खाल्लंय पण काय एवढं आवडलं नाही, फक्त एक एक्सपेरिमेंट करण्यासाठी म्हणून. हे काहीतरी पालेभाज्याच आहे. मला त्या दिवशी सुद्धा त्यांनी त्या व्यंगव्यंगची इथे टाकून दिला नाही होते, पण मला वाटलं काळीजासारखं वाटत होतं ते ब्राऊन, म्हटलं नाही खाल्ला. पण आता बघितलं तिथे व्हेजिटेबलमध्ये आहे. माझ्या मते तो मशरूमचा भाग असेल कदाचित, ते असं झाडांना येतं ना ब्राऊन कलरचं सालासारखं, तसं. हे लहान मुलांचे गिफ्ट विकतात. इकडे लिटरली असा पुरा गावचा येतोय, मातीचा कसा एकदम असतो आपल्या तशा पद्धतीचा. हा, पण आपली माती ते आपलीच माती. एवढे आहेत ना की ह्यांनी तर यांच्या विजाच्या स्टिकरवरती ते आहे मागे बोललो तसं, असं कुठलं क्षण नाही तुम्हाला भेटणार की एक किलोमीटरमध्ये चाफ्याचं झाड नाही मिळालं. आता हे कोण आहे माहिती नाही, कुठेतरी इंग्लिशमध्ये लिहिलेलं असेल तर समजेल. आपण हे लोक पूजा करतात, सगळ्या मूर्ती घाड्या हे ते आणून दिला नाही. लोक बघा किती गर्दी आहे. हा हे पुरं गार्डन आहे वाटतं. चला, माणसं पुरं चांगली आहे तिकडची laosची. मी बोलायला गेलो ना आरामात बोलतात आहे चांगली. हे बघा किती छोटे छोटे मोठे घोडे घोडे मूर्त्या बनवलेले, पण सगळी इन्फॉर्मेशन laosमध्ये.